अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे दीप अमावस्या आणि गटारी अमावस्या, अशा आषाढी अमावस्या अशा किंवा चैत्र अमावस्या ह्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. गटारी अमावस्या का म्हटले जाते आणि ह्या अमावस्याला दीप अमावस्या पण आपण साजरी करतो. दीप अमावस्याचं काय महत्त्व आहे, तसेच ह्या अमावस्याचं एवढं कसं महत्त्व आहे ते आज आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. सगळ्या अमावस्यापेक्षा ही दीप अमावस्या एक विशेष आहे. ह्या अमावस्यापासनं, <clears throat> दर्श अमावस्यापासनं आपण श्रावण मास सुरू होतो आणि भगवान शंकराची सेवा करायला सुरुवात करतो. श्रावण महिना हे अतिपवित्र महिना आहे. ह्या महिन्यामध्ये जास्तीत जास्त धार्मिक कार्य केले जातात, पुण्याचे कार्य केले जातात, अनुष्ठान केले जातात, पारायण केले जातात, मंत्रजप केले जातात. भगवान शंकराचे जास्तीत जास्त पूजा व्रत केले जातात. ह्या महिन्यामध्ये पूर्ण महिना सत्यनारायणसुद्धा केले जातात. प्रत्येक घरोघरी, प्रत्येक शॉप दुकानामध्ये, प्रत्येक कंपनीमध्ये सुद्धा सत्यनारायण केले जातात. तर हा पवित्र महिना आहे. तर महिना तर पवित्र आहे, पण आषाढी अमावस्याला गठारी अमावस्या म्हणून लोक आपण साजरी करतात. महाराष्ट्रामध्येच ती गठारी अमावस्या साजरी करतात. गठारी अमावस्या असं का नाव पडलेलं आहे? गटारी म्हणजे ते गठारी नाही, ते काहीतरी आपल्याला त्याग करायचं असतं. तर त्याग करायचं दिवस असतं, पण लोक त्याला एक गठारी अमावस्या म्हणून नाव दिलेलं आहे. आणि ह्या अमावस्यापासनं आपल्याला काहीतरी त्याग करायचं असतं, काहीतरी वस्तू सोडायच्या असतात. म्हणून त्या दिवशी लोक जे मांसाहारी करतात, जे नॉनव्हेज खातात, गठारी अमावस्या म्हणून त्या दिवशी जास्त नॉनव्हेज खातात. म्हणजे एक महिनाभर त्यांना नॉनव्हेज खायचं नसतं, म्हणून त्याला एक अलगच <clears throat> भावना निर्माण झालेली आहे. पण ते तसं नाही, काहीतरी आपल्याला त्याग करायचा आहे त्या अमावस्यापासनं तर पुढच्या अमावस्यापर्यंत, तर त्याला म्हणून आपण गठारी अमावस्या साजरी करतात. ह्या वर्षी 4 ऑगस्ट 2024ला <clears throat> दीप अमावस्या आहे. तर ह्या दिवशी दीप पण अमावस्या साजरी केली जाते. दीप अमावस्याचं महत्त्व असं आहे, हा महिना हे अमावस्यापासनं महिनाभर आपल्याला प्रत्येक व्रत, वैकल्य, पारायण असे करायचे असतात. आणि सगळे दिवे, आपण ह्या दिव्यांचं एवढं महत्त्व आहे, कोणतीही पूजा केल्यावर दीप आपण प्रज्वलित करूनच पूजा करत असतो. म्हणून त्या दिवाची कृतज्ञ प्राप्त करण्यासाठी आपल्याला ह्या दिवशी प्रत्येक दिव्यांची पूजा करायची असते. प्रत्येक जे आपण वापरत नाही, जे किंवा अखंड दिवा असतो किंवा मोठी अखंड समई असती, असे सगळ्या छोट्या मोठ्या सगळे दिवा एकत्र करायचे असतात आणि सगळे स्वच्छ धुवून घासून त्यांचं त्या दिव्यांचं कृतज्ञ प्राप्त करण्याचा दिवस म्हणजे तो दीप अमावस्या. आपण प्रत्येक पूजा करतो वर्षभर, आपण व्रत करतो, त्याचबरोबर आपण नित्यपूजा करतो, त्या दिवेच्या साक्षीनेच आपण पूजा करत असतो. मग वर्षभर आपण कधी त्या दिव्याला कधी नमस्कार करत नाही आणि आपण कधीही त्या दिव्याला कृतज्ञ व्यक्त करत नाही. मग ह्या दीप अमावस्येच्या दिवशी त्या दिव्यांना कृतज्ञ प्राप्त करायचा आहे, त्यांचा आभार मानायचा आहे. कारण महिनाभर वर्ष आपण पूर्ण वर्षभर जे काही आपण पूजा करतो या दिव्याच्या साहाय्यानेच भगवंतापर्यंत आपलं पोहोचत असतं. म्हणून हा दिवाचं आभार साजरा करण्याचा हा दिवस आहे. तसेच आपले घरचे दिव, आपले घरचे आपल्या परिवारामधले दिवे म्हणजे छोटे मुलं, ते आपल्याच <coughs> कुळाचे दिवे असतात. ते पण दिवे वर्षभर चमकत राहावं, दिव्यासारखंच ते आपल्या मुलांसुद्धा त्यांची प्रगती व्हावं. दिव्यांसारखं कधीही त्यांच्या जीवनामध्ये अंधार येऊ नये, सारखं उजेडच राहावं, म्हणजे त्यांच्या जीवनात कधीही संकट येऊ नये असं असं असावं म्हणून आपण आपल्या मुलांना दिव्यानं ओवाळायचं असतं. त्या दिवशी औक्षण करायचं असतं आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी. ही दीप अमावस्येच्या दिवशी आपले ते घरचे, आपल्या कुलांचे दिवे आहेत, आपल्या कुलांचं ते पुढे वारसा चालवणारे ते दिवे आहेत. म्हणून छोटे मुलं असो किंवा मोठे मुलं असो, त्यांना आपण औक्षण करायचं असतं. दिवा, पिठाचे दिवा बनवायचे असतात, 5 बनवा किंवा 11 बनवा आणि ते त्याच्यामध्ये तूप आणि थोडी साखर आणि दूध टाकून ते दिवे बनवून वाफून घ्यायचे असतात. आणि ते दिवे त्या दिव्यानं मुलांना पण ओवाळायचं असतं. आणि आपले जे दिवे असतात घरचे ते एका पाटावर स्वच्छ धुवून वगैरे मांडलेले असतात, मग त्या दिवाला पण ओवाळून घ्यायचं असतं. आणि एका पाटावर सगळे काही दिवे स्वच्छ घासून पुसून एका पाटावर स्थापना करायची असते आणि मग त्या दिव्यांची पूजा करायची असते. हळदी कुंकू लावून पूजा करून आणि त्याच्यातला एक मोठा दिवा प्रज्वलित करायचा असतो आणि सगळ्या दिवांची पूजा करून, पंचोपचार पूजा करून, हळदी कुंकू लावून, धूपदीप ओवाळून नैवेद्य दाखवायचं असतं. आणि जे पिठाचे दिवे केलेले आहेत आपण 5, 11 किंवा 7, 9 अशा प्रकारे जे दिवे आहेत त्या दिव्यानं पूर्ण देवाला पण ओवाळायचं असतं आणि मुलांना ओवाळायचं असतं आणि त्या दिव्यांना पण ओवाळायचं असतं. म्हणून ही दीप अमावस्या आहे. आपल्या मुलांचे, आपल्या कुळांचे जर दीप असंच प्रज्वलित होत राहावं, आपले मुलंसुद्धा दीपांसारखेच उजळत राहावं म्हणून ही दीप अमावस्या साजरी केली जाते. तसेच या दीप अमावस्यापासनं सगळी घरातली घाण, सगळी जाळी जळमट सगळं काढून स्वच्छ करायचं असतं. घर पूर्ण स्वच्छ करायचं असतं. आपलं किचन वगैरे स्वच्छ करून घ्यायचे असते. कारण का हा श्रावण महिना प्रत्येक सण वैकल्य करण्याचं असतं. श्रावण सोमवारी आपल्याला भगवान शंकराची पूजा करायची असती आणि मंगळवारी गौरीची करायची असती आणि शनिवारी शनी महाराज म्हणजे हनुमंताची पूजा करायची असतं. रविवारी <clears throat> याची सूर्यनारायणची पूजा करायची असते. गुरुवारी आपल्या गुरूंची करायची असते. शुक्रवारी जिवतीची पूजा करायची असते. म्हणजे असे प्रत्येक वारांची प्रत्येक पूजा असते. म्हणून आपल्याला महिनाभर आपल्याला काही घरातले एक्स्ट्रा काम करायला लागू नये, आपल्या पूजामध्ये वेळ आपल्याला भेटावं म्हणून हे दीप अमावस्येच्या दिवशी सगळे आपलं किचन स्वच्छ साफ करून घ्यायचं असतं. आपलं घरातले सगळे जाळी जळमट जाळी काढून झाडून पुसून आपलं घर सगळं स्वच्छ करून घ्यायचं असतं. आणि मग दुसऱ्या दिवशी 5 तारखेपासून श्रावण मास सुरू होत आहे, 5 ऑगस्टपासनं. तर दुसऱ्या दिवशी सोमवारच आहे. तर त्या दिवशी आपल्याला सोमवारची पण पूजा करायची आहे. शिवलीला अमृतांचं पारायण करायचं असतं. कोणी श्री गुरुचरित्राचं पारायण करतात, कोणी नवनाथाचं पारायण करतात, कोणी भागवताचं पारायण करतात. शक्य असेल ज्याला जे जमेल ते पारायण करतात. पण जास्तीत ह्या महिन्यामध्ये आपल्याला शिवलीला अमृतामधला 11वा अध्यायाचं पण पारायण वाचन करायचं आहे दररोज. जर शिवलीला अमृत वाचन शक्य नसेल तर 11 अध्यायाचं दररोज ह्या श्रावण महिन्यामध्ये वाचन केल्याने पूर्ण शिवलीला अमृत पाठन करण्याचं सुद्धा पुण्य प्राप्त होतं. जास्तीत जास्त भगवान शंकराची आपल्याला पूजा सेवा करायची आहे, पारायण करायचं आहे, जप करायचं आहे, मंत्रस्तोत्र पाठन करायचं आहे. तर ही छोटीशी माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर शेअर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.